काय झालं राहताला?
अरे बिलेट ना कापले रे.
बिलेट ना कापलाय का?
हो.
मग त्याच्या गुरतुल्याचा रस सोड ना.
सोडता का रे?
मग एक कवळा पाला ना याचा, त्याचा रस जर सोडला ना,
हा. हा का? आता का क्लिअर?
हा याचा रस जर सोडला ना दोन्ही टाइम सकाळ संध्याकाळ,
हा.
पाचव्या सहाव्या दिवशी डायरेक्ट खपली पडून जाणार, तयार होणार कधी खपली.
हा का?
हा क्लिअरच होणार.
मग आता मी पाच सहा दिवस असंच करीत थांब.
हा चार पाच दिवस घसारला कापला किंवा ठेच लागली ना, तिकडे जर रस सोडला ना पाचव्या सहाव्या दिवशी क्लिअरच होणार.
हम्म.
असा रस काढायचा.
हा. अहो बरं तू काढून दाखव.
तर हा थोडा वाळेल पाला वाटतो पण निघाला पाय रस. हा पाय रस आहे ना ते जखमीवर सोडायचा दोन्ही टाईम.
हा. गुरुतुलाच काय काय उपयोग होतो रे?
गुरतुल्याचा शेळ्यांना त्याचा पाला लय पटत, शेळ्या काता.
हा.
परत पहिली जुनी लोकांना घरासाठी वळंबण वळंबणासाठी लय न्यायची आपल्या या भीतीला झपाट्या बांधायला.
हम्म. हा.
नाही तर मग मोठाल्या जर काड्या झाल्या तर सारपा नाही तयार होत.
हा.
त्याचा बराच उपयोग होतो औषधी शेळ्यांना.
कुणी चाले रे?
शेळ्या फिरवायचा चालू रे इकडं.
अंगुल तरच काय काय नाव आहे रे?
त्याचे नाव आपल्या का गुरतुला सांगता न इकडं अकोला साईडला आहे ना गंधारी, इलतुरी, काय काय न- टमुना नमुना अशी सांगता काही रे, जे त्याच्या भागातले वेगवेगळे नावा.
हा का? हा.
हम्म.